जय बाळूमामा. श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, बगा नंबर अठरा. या बग्याचे कारभारी श्री भीमराव झलक यांच्या मार्गदर्शनाखाली हा बगा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये मामांची सेवा अहोरात्र चालू आहे. सद्गुरू संत बाळूमामा हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पाठीराखा, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे देव बाळूमामा. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान आणि निपुत्रिकाला संतान देणारा हा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. हा बाळूमामा जगावेगळा आहे आणि बाळूमामाचा कार्यक्रम जगावेगळा आहे. आज जर बघितलं, बगा नंबर अठरा या आष्टा नगरीमध्ये आलेला आहे. आज जर बघितलं, या आष्टा नगरीमध्ये सद्गुरू संत बाळूमामा देवालय आष्टा, या आष्ट्याचे पुजारी आबासाहेब वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराची स्थापना झाली. या मंदिरामध्ये गेले आठ दिवस झालं हरिनाम सप्ताह चालू आहे. हरिनाम सप्ताह चालू आहे. या सप्त्याची सांगता आज आली. काल्याचं कीर्तन नऊ वाजता झालं. काल्याचं कीर्तन संपवून सर्व बाळूमामाचे भक्त मामांची पालखी घेऊन या आष्टानगरीमध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक चालू आहे. ढोलाच्या गजरामध्ये, कैताळाच्या कैचनामध्ये छत धज अब्दागिरी घेऊन भंडाऱ्याची उधळण करत या आष्टानगरीमध्ये मामांची भव्य दिव्य अशी मिरवणूक चालू आहे. सद्गुरू संत बाळूमामा हा रथामध्ये बसून आज या आष्टानगरीमध्ये फिरत आहे. तसंच आज बघितलं, बाळूमामांच्या या भोंड्या माळावर, या आष्टानगरीच्या माळावर कोणीही थांबत नव्हतं. गेले दहा ते वीस वर्षापाठीमागं या आष्ट्याच्या माळावर कोण थांबत नव्हतं. पण या माझा मामाचा महिमा बघा. या मामाच्या महिमामुळं आज जर तुम्ही बघचीला, तिकडं भाविक भक्त उभा आहेत. कारण या आदमापूरच्या मालकाची क्षमता, या आदमापूरच्या मालकाची ताकद आहे. कारण ही ताकद कुणाची सुद्धा नाही. आपण या उन्हामध्ये एखाद्याला लग्नाला बोलवलं तर लग्नाला येणार नाही, पण या बाळूमामाच्या मंदिरामध्ये असू दे, बाळूमामाच्या तळाव असू दे, बिन बोलिवता भाविक भक्त इथं हजर राहतात. आज बघितलं, कमीत कमी पाच हजार लोकांचं जेवण इथं तयार आहे. कितीही लोक येऊन देत, इथं महाप्रसाद कमी पडत नाही. आज बघितलं, कण्याचा महाप्रसाद आहे, नाचण्याची आंबील आहे, खिरीचा महाप्रसाद आहे, भात आहे, आमटी आहे, भाजी आहे. हा मामांचा महाप्रसाद आहे. कारण माझ्या बाळूमामाने या जगाच्या मालकानं सांगितलंय, माझ्या आदमापूरमध्ये जर आला, माझ्या आदमापूरमध्ये आला, माझ्या तळाव जर आला, माझ्या तळावला असू दे, आदमापुरातला महाप्रसाद असू दे, अठरा रोगावलं औषध म्हणजे हा बाळू धनगराचा महाप्रसाद आहे. फक्त तुम्ही नीतिमत्ता साफ करून माझ्या बाळू धनगराचा महाप्रसाद खाल्ला पाहिजे. कारण हा बाळूमामा जगाला देण्यासाठी आलेला देव आहे. कुणाचं लुबाडणार नाही, कुणाचं घेणार नाही. आज बघितलं, या बाळूमामाचा अठरा नंबर बघा या आष्ट्यामध्ये आहे.
आता अठरा तारखेला, अठरा नंबर बघ्याची अठराच तारखेला बाळूमामांच्या मेंढी माऊलीची कात्रण सोहळा आहे. ही कात्रण सोहळा शिगाव गावामध्ये वारणा नदीच्या काठाला वडगाव आणि बागणी या दोन्ही गावाच्या मध्ये शिगाव गाव आहे. या गावामध्ये भव्य दिव्य अशी कात्रण सोहळा होणार आहे. कात्रण सोहळा सकाळी सात वाजता मेंढी माऊलीची आरती होईल. आरती झाल्यावर महाप्रसाद होईल. महाप्रसाद झाल्या झाल्या बाळूमामाची मेंढी माऊली कारभारी लोक आलेले भाविक भक्त सर्व वारणा नदीच्या काठाला जातील. वारणा नदीमध्ये सर्व मेंढरं धुतली जातील. मेंढरं धुवून दुपारी बारा वाजता मामांच्या मेंढी माऊलीची कात्रण सोहळा चालू होईल. तरी आलेल्या सर्व भाविक भक्तांना तुमच्या या टी व्ही माध्यमाच्या माध्यमातून एक सर्वांना एक कळकळीची विनंती आहे. कारभाऱ्यांच्या वतीनं, आदमापूरच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व ट्रस्टीच्या वतीने कळकळीची विनंती आहे. मामांचा बघा आपल्या गावाशेजारा आलेला आहे, तरी गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी मामांच्या कात्रण सोहळ्याला हजर राहावं आणि आपण मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करावी. कारण या बाळू धनगरानं सांगितलंय, माझ्या तळावर जो प्रामाणिक सेवा करल, चाकरी करल, भक्ती करल, मी त्याला घोंगड्याच्या खोळखाली घेईन आणि त्याच्या घरादाराचे आयुष्यभर रक्षण करीन, तरच बाळू धनगर जगामध्ये नाव सांगीन. तरी सर्व भाविक भक्तांना कळकळीची विनंती आहे, अठरा तारखेला, येत्या अठरा तारखेला शनिवारी अठरा नंबर बघा, अठरा तारीख आणि झलक कारभारे यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा तारखेला शिगाव गावामध्ये मामांची भव्य दिव्य अशी कात्रण सोहळा आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी कात्रण सोहळ्याला हजर राहावं. आणि मामांचा कात्रण सोहळ्याला काय जे भंडाऱ्याची पुडी मिळते, आशीर्वाद, जिथं सोनं नाणं मिळत नाही पण इथं सोन्यापेक्षा पिवळा भंडाऱ्याला मानलं जातं, तो भंडारा इथं मामांच्या तळावर दिला जातो. आणि आशीर्वाद म्हणून मामांच्या तळावर कारभारी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या घरामध्ये मामांची लक्ष्मी म्हणून आपल्याला दहा रुपये देतील, पाच रुपये देतील, पन्नास रुपये देतील, भंडाऱ्याची पुडी आणि ते दहा रुपये आपल्याला देतील. तो आशीर्वाद घेण्यासाठी सर्व भाविक भक्तांनी मामांच्या तळावर कात्रण सोहळ्याला हजर राहावं हीच कारभाऱ्यांच्या वतीनं, बघ्याच्या वतीनं. बघा नंबर अठराचे कारभारी आहे तिथं, सात नंबर बघ्याचे पांडुरंग बनकर तात्या इथं सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत. यांच्या वतीनं सर्व भाविक भक्ताच्या वतीनं सर्वांना कळकळीची विनंती आहे, सर्वांनी अठरा तारखेला उपस्थित राहावं आणि मामांच्या मेंढी माऊलीचा कात्रण सोहळा करावा ही सर्वांना विनंती आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं. जय बाळूमामा.
लोकर कातरण्याचं नियोजन कसं केलं जातं आणि पुन्हा ते लोकर कुठं पाठवलं जातं?
आता बाळूमामांच्या मेंढी माऊलीची कात्रण सोहळा म्हणजे या मेंढी माऊलीची वर्षातून दोनदा कात्रण सोहळा झाला जातो. प्रत्येक सहा महिन्याला मामांची मेंढी माऊली कात्रण केला जातो. कात्रण झाल्यावर सर्व भाविक भक्त एका जागी होतात, मेंढरं धुतात. मेंढरं धुवून झाल्यावर मेंढरं कातरली जाते आणि मेंढरं कातरून झाल्यावर ती मेंढराची लोकर असते जी भाविक भक्त कातरण घेऊन आलेले असतात. आता म मशीन आल्या, जी मशीन आहे कातरण आहे तिथं मामांच्या रथासमोर पुजली जाते, लोकर पुजली जाते, हार घातला जातो, त्याला नैवेद्य आणला जातो, आरती केली जाते. ती आरती झाल्यावर ती लोकर आहे, ती लोकर आदमापूरची आपली ट्रस्टी मंडळ आहेत, भाविक भक्त आहेत, गावकरी आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली कुठून त्यांना द्यायची आहे त्या ठिकाणी लोकर दिली जाते आणि त्या लोकरीचा उपयोग चांगल्या ठिकाणी केला जातो, मामांच्या सेवेसाठी केला जातो. ही मामांची ताकद आहे.
साधारणपणे किती भक्त त्या ठिकाणी अ, येतात? प्रत्यक्ष कशी यंत्रणा लावली जाते?
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे या मालकाचा कोणीच अंदाज लावू शकत नाही, लोकांचा अंदाज कोणच लावू शकत नाही, लोक किती येतात याचा अंदाज नाही. कमीत कमी माझ्या अंदाजानं पाच हजाराच्या वर लोक येतात मामाच्या कातरण सोहळ्याला. महिला असतात, पुरुष असतात, महिला लोकर गोळा करायला येतात, पुरुष मंडळी लोकर कातरायला येतात, लहान पोरं असतात लोकर गोळा करतात, एका जागी करतात, पोत्यात भरून त्याचा बोध बांधून ती पूजन केलं जातं त्या लोकरीचं.
आरती वगैरे केली जाते?
आरती लोकर पुजताना आरती केली जाते, ऊद घातला जातो, तिची आरती केली जाते. आरती झाल्यावर पहिला मान मेंढक्याचा, मेंढक्याबरोबर ती कातरकरी आलेले आहेत, जी बाहेर गावून लोक आलेले असतात त्यांचा मान पहिला आहे. प्रत्येक कारभारी प्रत्येक कातरकऱ्याची विचारपूस करतात, प्रत्येक कातरक्याला व्यवस्थित बसवतात आणि तो महाप्रसाद वाढल्यावर मग तो भंडारा फोडला जातो आणि प्रत्येक मेंढका कातरकरी भंडारा फोडल्याला भंडारा घेऊन आपापल्या घरला जातो आनंदानं.
कातरण सोहळ्यानिमित्त त्या स्थळावरती किंवा बग्ग्यामध्ये कोणकोणते आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रम?
आध्यात्मिक मग म्हणलं तर या मामाला कीर्तन, भजन, प्रवचन, ओवी, ढोलाचा आवाज, या ढोलाच्या आवाजामध्ये ओवीचा कार्यक्रम झाला जातो, प्रवचन झालं जातं, कीर्तन झालं जातं, अभंग झाला जातो. भव्य दिव्य असा का आध्यात्मिक कार्यक्रम मामांच्या तळावर होतो.
सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करा.
तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी, माळा मामांच्या सर्व भाविक भक्तांनी अठरा तारखेला या शिगाव गावामध्ये वारणा नदीच्या काठाला मामांच्या मेंढी माऊलीचं कातरण सोहळा आहे. सकाळी मेंढी माऊली धुवायची आणि दुपारी लगेच बारा वाजता कातरायची आहे. तरी आलेल्या सर्व भाविक भक्तांनी, मामांच्या सर्व भाविक भक्तांनी कातरण सोहळ्याला हजर राहावं आणि या कातरण सोहळ्याचा लाभ घ्यावा. आणि मामांची शे मामांनी सांगितलंय, करशील सेवा तर खाचील मेवा, करशील चाकरी तर आयुष्यभर खाचील सुखाची भाकरी. तरी सर्व भाविक भक्तांनी मामांच्या कातरण सोहळ्याला हजर राहावं आणि मामांची कातरण सोहळा पूर्ण करावा हीच आपली जबाबदारी आहे. तर सर्व भाविक भक्तांनी हजर राहून त्याची शोभा वाढवावी हीच विनंती आहे सर्वांना. आता कसं आहे, आपण एक मामांची सेवा करायची आहे, जी सेवा मिळेल ती सेवा करायची आहे.
हा बा आहे की सागर.
रात्री अकरा वाजल्यापासून हा मामांचा महाप्रसाद चालू आहे.
जरा ते
रात्री चूल मांडून ती कायल घेतली, कायला धुवून कायला तेल लावलं, तेल लावून काईल चुलीवर ठेवली.
काय करायचं काय?
चुलीवर ठेवल्यावर कारभाऱ्यांना बोलवलं, पुजाऱ्यांना बोलवलं, महिला मंडळ बोलवल्या, ती काईल पुजून घेतली, काईल पेटवली.
एक पाच मिनिटं ठीक आहे, बोलायला माझ्यापेक्षा पाच मिनिटं थांबा.
पेटवून झाल्या झाल्या त्यामध्ये पाणी ओतलं, पाणी गरम करून घेतलं. गरम करून घेतल्यावर गहू टाकलं, जे खपली गहू आणलेलं ते गहू टाकलं, दूध आलं होतं दूध टाकलं, खीर शिजवून घेतली. पुन्हा गूळ फोडला होता. कमीत कमी ही दे दोन क्विंटलची खीर आहे ही. आता खीर दोन क्विंटलची आहे. तीनशे दोनशे किलो भात शिजवलेला आहे, आमटी केलेली आहे, नाचण्याचे आंबील केलेलं आहे, कन्या केलेल्या आहेत. आता बघितलं रात्री खिरीचा प्रसाद केला, भात केलेला आहे, आमटी केलेली आहे. हा मामांचा महाप्रसाद आहे. इथं येणारा भाविक फक्त महाप्रसाद खाऊन जाऊन चालत नाही. ह्या मामांच्या तळावर, मामांच्या मेंढी माऊलीच्या तळावर आलं तर थोडीफार सेवा ही केलीच पाहिजे. जो सेवा करेल तो तरणार आहे. कारण माझ्या या बाळू धनगराने एकोणीसशे बत्तीस साली सांगितलं होतं, सारं द्या उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, सारी डॉक्टर लोक हात टेकतील, पण औषधाला लस सापडणार नाही. त्यावेळेस ह्या बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडल तरच जगामध्ये बाळू धनगर नाव सांगेन. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या जगानं बघितलं, सारी मंदिरं बंद होती, पण माझ्या बाळूमामाचा दरवाजा अहोरात्र चालू होता. ही ताकद बाळूमामाच्या भंडाऱ्याची आणि या बाळूमामाची आहे.
ही जी खीर वगैरे करेल त्यात मटेरियल काय काय घातलं जातं?
आता त्यात खपली गहू आहेत, खपली गहू घातल्यावर दूध घातलंय, गूळ घातलाय, त्यात ड्रायफ्रूट टाकले, आता काजू आहेत, काजू आहेत, मनुका आहे, चेरी आहेत, पुन्हा अक्रोड आहे, सुंठ आहे, बडीशेप आहे, सर्व त्यात टाकलेलं आहे. ते शिजवून घेऊन त्याचा आता स्वाद हा खाल्ल्यावरच भाविक भक्तांना येणार आहे. कारण हा नैवेद्य काढल्याशिवाय, बामांना नैवेद्य द्यावल्याशिवाय ह्याच्यात टेस्ट करायची कोणतीही गोष्ट लागत नाही. आजपर्यंत मी बघतोय आमचं कारभारी आहेत, हे कारभारी आहेत, कोणतीही गोष्ट केली की त्या पदार्थ कोणताही कमी पडलेला नाही. ताकद बाळूमामाची आहे. कारण हा बाळूमामाचा महाप्रसाद आहे, बाळूमामा देणार आहे. बाळूमामानं सांगितलंय फक्त तू कार्य करायला उभा राहा, मी तुझ्या पाठीमागं उभा आहे. जर मनात जर डागडूग असली, करू का नको, करू का नको, हा बाळू धनगर तोंडावर पाडल्याशिवाय राहत. आणि जर नावासाठी केलं, मी करणार आणि माझं नाव झालं पाहिजे, देव तोंडावर पाडतोय. आणि भक्तीसाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी जर केलं तर हा देव स्वतःहून कार्यक्रम पार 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 पाडतोय. ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे.
बोला की. बाळोमाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
श्री सद्गुरू संत बाळोमा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, बघा नंबर अठरा. आष्ट्या गावात काल अकरा तारखेला आगमन झालेलं आहे. अकरा तारखे इथं आष्ट्या बाळोमा मंदिरामध्ये सात दिवस पारायण, पारायणाचा मोठा कार्यक्रम भरत आहे आणि त्याच कार्यक्रमाला बघा नंबर अठरा अकरा पाच दोन हजार चोवीसला आगमन झाला आहे. आज बारा पाच दोन हजार चोवीस या कार्यक्रमात बाळोमाजी बकरी आणि आष्टा बाळोमाचं मंदिर दोन्ही एका जागी आल्यामुळं सर्व बा आष्टा गावातल्या सगळ्या भाविकांना बकऱ्यांचा आणि मंदिराचं दोन्ही कार्यक्रमाचा लाभ घ्यायला मिळत आहे. आणि आत्ता इथनं बाळोमाच्या रथाचं आष्टा गावातलं बा बाळोमाचा रथ मिरवणूक पूर्ण आष्टा गावात चालत आहे. बाळूमामाचा आंबील व कन्या ही प्रसाद आपल्या आदमापुरात कायमस्वरूपी आमुशाला रविवारी ही कारम कायम मिळत असतोय. या आंबील आणि क कन्याचा प्रसाद जर म भक्तांनी घेतला, त्यांचा काय असेल ते आजार आंबील आणि कन्यातनं पूर्ण निघून जातोय. आंबिलेचा प्रसाद मिळणं महत्त्वाचं म्हणजे कुठलाही आजार असू द्या, काय पण असू द्या, आंबलीचा प्रसाद घेतला किंवा कमी के कन्या आंबील घेतला आजार पूर्णपणे निघून जातोय.
महाप्रसादामध्ये काय काय भक्तांना अ, दिलं जाते? खीर असेल वगैरे या सगळ्या गोष्टी सविस्तर सांगा.
सांगतो.
थोडी दर.
महाप्रसादामध्ये आपल्या बाळूमामाच्या बग्यात किंवा इथं कार्यक्रमात कपली गावाची खीर, परत भात, भाजी, आमटी, परत आंबील, कन्या ही महाप्रसाद महाप्रसाद म्हणून देत आहेत. महाप्रसाद किती पण बा हजारो नव दहा हजार वीस हजार पब्लिक येऊ दे, बाळूमामाच्या भंडाऱ्याची ताकद आहे की किती पण माणसं आले तरी महाप्रसाद कधीच संपलेला नाही.
बाळूमामांचा जन्म हा कर्नाटकातील अक्कोळ या गावी झाला. त्या त्यां बाळूमामांचं लहानपणापासूनचं वर्तन हे दैवी असं चमत्कारिक होतं. त्यांचं पूर्ण जीवन समाजसेवेत आणि मे मेंढीपालनामध्ये गेलं. बाळूमामांच्याबद्दल आज बऱ्याच कथा सांगितल्या जातात. काही जणांना त्या पटतात, काही जणांना पटत नाहीत. बाळूमामा हा देव असा आहे की जो भक्ती करल तो, जे बाळूमामा सेवा करल तो मेवा खाईल, असा बाळूमामांचा दैवी अनुभव लोकांना आलेला आहे. ज्या लोकांनी बाळूमामांच्या बरोबर प्रत्यक्ष मेंढ मेंढीपालन केले ती तेही लोक अजून जिवंत आहेत. भिकू शिनकर यांसारखी त्यांचा अनुभवही लोकांना माहीत आहेत. बाळूमामांनी तीन तत्व सांगितली, दुसऱ्याची बाय, दारू आणि नैतिकता, अनैतिकता ही ह्या गोष्टी विषयापेक्षा वाईट आहेत. ह्या गोष्टी जर तुम्ही जीवनात पाळल्या, ह्या गोष्टींचं पालन केलं सा तर तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. ह्या बाळूमामा ह्या तत्वाने वागलेला माणूस आहे. बाळूमामांच्याबद्दल अनेक कथा सांगितल्या. बाळूमामा हे देव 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 होते, संताचा अवतार होते. ज्या ज्या जो लोक बाळूमामाची सेवा करेल तो मेवाच खाणार, असा बाळूमामांचा महिमा आहे. एवढं बोलतो आणि बाळूमामा हे ज जागृत देव आहेत हे मी सांगतो. जय बाळूमामा.
माझे नाव नितीन भास्कर गावडे, गाव वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नमस्कार. श्री संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मी स्नेहल प्रशांत शिंदे, कराड केसेवरून आलेले आहे या ठिकाणी. आज आपण संत बाळूमामा मंदिर आष्टा या ठिकाणी आलेलो आहोत. तर मला संत बाळूमामा यांचा आलेला अनुभव मी आज सांगत आहे. गेले एक दोन चार महिन्यापासून माझी कन्या ज बारा वर्षाची आहे. तिला अचानक संध्याकाळी रात्री एक त्रास व्हायचा आणि ती कोणाचंही काही ऐकायची नाही. फक्त एवढंच म्हणायची, मला भीती वाटते, माझा हातपाय थरथर कापतायत. ती कोणाच्याही म्हणजे काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसायची. मग आम्हाला माझं माहेर कामेरे, तिथून माझ्या वडिलांनी सांगितलं की तिला रविवारी सकाळी आष्ट्याच्या मंदिरात बाळूमामांच्या घेऊन ये. त्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे मी मागच्या रविवारी बाळूमामांच्या मंदिरात माझ्या कन्येला घेऊन आले. तेव्हा इथं आबा म्हणून एक भक्त आहेत, मामांचे सेवक आहेत. त्यांनी तिला समोर घेतलं व घेतलं आणि म्हटले की ए बाई, तू जी कोण असशील भंडारा लावून जी कोणी असशील ती पटकन या मुलीच्या शरीरातून बाहेर हो, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नको, ही लहान मुलगी आहे. जर मी तुला ह्या मामांच्या मंदिरात आतमध्ये घेतलं तर परत माझ्यासारखा वाईट कोण नाही. हे अक्षरशः मामांनी बोलता क्षणी, भंडारा टाकता क्षणी माझ्या मुलगीच्या अंगातून अशा मुंग्या आल्यासारख्या झाल्या आणि तिनं आपले हात अशा हाताच्या मुठी ओळल्या. एक क्षण असा वाटला की असा तिच्या अंगात झटका आल्यासारखा, जसा आपल्याला विजेचा झटका बसतो तसा तिला झटका बसल्यासारखा झाला आणि थोड्या वेळाने ती आपोआप रडायला लागली आणि परत आहे अशा स्थितीमध्ये आली. तेव्हा आम्ही तिला विचारलं की बाळा तुला काय झालं, तर ती म्हटली की आई, मला मामांनी असा भंडारा लावल्यानंतर माझ्या अंगातून मुंग्या आल्यासारख्या झाल्या, जेणेकरून माझ्या शरीरातून असं काहीतरी बाहेर पडतंय असं मला जाणवलं. तेव्हा प्रत्यक्ष म्हणजे बाळूमामा म्हणजे काय, त्यांचा भंडारा म्हणजे काय, त्याची किमया काय, ही मला त्यावेळी कळली. ऐकून तर विश्वास होताच, पण प्रत्यक्षात बाळूमामा आहेत का नाही हे मी त्या दिवशी बघितलं. आणि मामांनी सांगितलं की पुढच्या रविवारपर्यंत, पुढच्या शनिवारपर्यंत वाट बघ तू, पुढच्या शनिवारी जर त्या मुलगीला तुझ्या काही त्रास झाला नाही तर पुढच्या रविवारी तिला घेऊन ये. तर मी सांगितल्याप्रमाणे आज माझ्या मुलगीलाही इथं घेऊन आलेली आहे. तेव्हा मला भक्तांना एकच सांगायचं आहे की असं कोणी म्हणू नका की बाळूमामा नाही आहेत, बाळूमामा आहेत. तुम्ही त्यांची भक्ती करा, भक्ती करणाऱ्यांच्या पाठीशी बाळूमामा उभे आहेत. एवढे बोलून मी माझे.